लाडक्या बहिणींसाठी खुशखबर! ऑगस्टचा 1500 रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हप्ता आला किंवा नाही, आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे सांगा. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून ही सुरुवात होत आहे. तर महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार असल्याचं या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. तर महिलांनो, लाडकी बहीण योजनेचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा, तो आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून ही सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.